नमस्कार. देविकाच्या मागे तर तो मॅनेजर अक्षरशः वेडा झालेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, या देविकाचं मला कळालेलं सत्य, त्याचा वापर करून तर मी देविकाला मिळवणारच. मी तिच्याकडे फक्त एक रात्र मागतोय, वेळ आली तर ती मला प्रत्येक रात्र देऊ शकते, असं आता मॅनेजर स्वतःशी बोलत असतो. आणि शेवटी आता त्याने न राहून देविकाला फोन केलेला असतो. देविका बघते मॅनेजरचा फोन आला आहे. लगेचच आता ती कट करते. इकडे मॅनेजर स्वतःशी बोलत असतो, जास्त माज आलाय का हिला, माझा फोन कट करते, हिला तर आता माझा इंगा दाखवायलाच हवा. आणि अशातच आता पुन्हा एकदा मॅनेजरने देविकाला फोन केलेला असतो. देविका चिडून फोन उचलते आणि बोलू लागते, काय चाललंय तुझं, का फोन करतोयस तू मला? त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, हळू बोल जरा, तुला माहिती आहे ना तुझी चावी माझ्या हातात आहे, किती फिरवायची किंवा किती नाही हे सगळं मला माहिती आहे, जरा घाबरून राहा मला. त्यावर देविका म्हणत असते, असा माझ्या ह्याचा गैरफायदा घेऊ नकोस, आज माझी चावी तुझ्याकडे आहे, उद्या तुझी चावी माझ्याकडे असेल. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, अगं गप्प बस, अडकली तू आहेस मी नाही. मी केव्हाही तुझं सत्य तुझ्या घरच्यांसमोर आणू शकतो आणि मग तू त्या घरच्यांना थोबाड दाखवायच्या लायकीची राहणार नाहीस, बघ काय तो विचार कर. त्यावर आता देविका म्हणत असते, हात जोडते तुझ्या पुढे, नको ना असं काही करू, सोड ना माझा पिछा, का लागलायस तू माझ्या मागे? त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, का लागलोय तुला माहिती नाही का? मी तुझ्याकडे कधी पैशाची मागणी केली का, सांग ना मला. त्यावर आता देविका म्हणत असते, पैशाची मागणी नाही केलीस पण त्रास तर तू देतोयस ना मला. त्यावर मॅनेजर म्हणत असतो, अगं त्रास देत नाहीये, मी एक पुरुष आहे, तू एक स्त्री आहेस, तुला कळत नाहीये का मला काय हवंय तुझ्याकडून? त्यावर मात्र देविका म्हणत असते, पण मी नाही देऊ शकत तुला. त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, अगं काय तू पतिव्रता लागून गेलीस का? याआधीही तुझं एक लग्न झालंय आणि त्यानंतर तू त्या बबड्याशी म्हणजे पंकजशी लग्न केलंयस ना, आणि याआधी तू कुणाबरोबर फिरली असशील किंवा कुणाबरोबर तुझे संबंध असतील ते तर काय मला माहिती नाही. त्यावर देविका म्हणत असते, तोंड सांभाळून बोला. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, हे बघ आवाज चढवू नकोस, माझं जर डोकं फिरलं ना तर पुढच्या क्षणाला तुझ्या घरात हजर होऊन तुझं सगळं सत्य तुझ्या सासूला सांगेन, मग जाशील बाराच्या भावात. त्यावर आता देविका म्हणत असते, गप्प बस ना प्लीज, बोल काय हवंय तुला. त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, मला काय हवंय हे मी तुला प्रत्येक वेळेला सांगत बसणार नाहीये, मी याआधी तुला सांगितलंय ना, मला फक्त एक रात्र हवी तुझ्याबरोबर. त्यावर देविका म्हणत असते, पण आता नाही, मी सिच्युएशन बघून सांगेन तुला. त्यावर मॅनेजर म्हणत असतो, मी एवढा वेळ वाट बघू शकत नाही, मला आजच एक रात्र हवी.
त्यावर आता देविका म्हणत असते, डोक्यावर पडलायस का तू? नको ना अशी मागणी करूस काय पण, हवं असेल तर तुला मी पाच हजार रुपये देते. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, अगं ए येडपट आहेस का तू? पाच हजार काय पाच हजार, तुझी किंमत फक्त पाच हजारात शक्य नाही हा. सौंदर्याची खाण आहेस तू आणि त्या खाणीत अक्षरशः मला होरपळून निघायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, शी किती घाण बोलतोस तू. आणि अशातच आता मॅनेजर म्हणत असतो, माझं डोकं सटकवतेस तू, आता बघ मी काय करतो. आणि लगेचच त्याने फोन कट केलेला असतो. देविका आता टेन्शनमध्ये आलेली असते, नक्की हा काय करणार आहे. आणि लगेचच आता मॅनेजर थेट गायकवाडांच्या घरात आलेला असतो. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, अहो दादा या ना, या या, बसा बसा. आणि लगेचच आता तो म्हणत असतो, अहो देविका कुठं आहे? त्यावर निरूपा म्हणत असते, हाय की हाय, बेडरूममध्ये हाय, बहिणीला भेटायला आलात काय? त्यावर आता हा मॅनेजर म्हणत असतो, हो हो भेटायला आलोय, खूप दिवस झाले ना बहिणीला भेटून. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बसा तुम्ही, तुमच्यासाठी चाय कॉफी आणते. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, नको नको, मला फक्त माझ्या बहिणीला थोडा वेळ भेटायचा आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, ठीक आहे जावा ना तुम्ही, ते आतमध्येच आहे. अशातच आता मॅनेजरने थेट हॉलमधून आता देविकाच्या बेडरूममध्ये प्रवेश केलेला असतो. देविका पाठमोरी असते आणि अलगतच त्याने आतमध्ये येत दरवाजा लावून घेतलेला असतो. आणि लगेचच आता त्याने देविकाला मागून अशी मिठीत घेतलेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, पंकज असा कधी मागून येऊन मिठीत घेत नाही, मग आज कसा काय त्याचा मूड झाला? आणि लगेचच आता देविका बोलू लागते, काय रे पंकज. आणि अशातच आता देविकाच्या तोंडावर हात ठेवत मॅनेजर म्हणत असतो, मी पंकज नाहीये. हे वाक्य आता ऐकल्यावर देविकाला कळून चुकलेलं असतं, अरे हा तर हा नालायक आहे. लगेचच देविका त्याचा हात आपल्या शरीरापासून लांब करते आणि त्याला दूर लोटते. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, अशा पद्धतीने जर मला हडतोड करणार असशील ना, थांब आताच तुझा बिंग फोडतो. आणि लगेचच आता मॅनेजर दार खोलून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला देविकाने त्याला आत खेचलेलं असतं. देविका म्हणत असते, नको ना माझा सुखाचा संसार अक्षरशः राख रांगोळी करू. त्यावर मॅनेजर म्हणत असतो, हो ना, मलाही मजा येत नाही आहे सगळं करायला, पण मला तू हडीस तुडस करतेस काय ग? मी पण एक त्या पंकजसारखा माणूसच आहे ना, मग तू त्याला हडीस तुडस करत नाही आणि मला करतेस? हे बघ, हवं असेल तर पंकजला डिवोर्स दे, माझ्याबरोबर लग्न कर, सुखात ठेवेन तुला. त्यावर आता देविका म्हणत असते, गप्प बस, सारखं सारखं तेच नको बोलू. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, मला फक्त तुझ्याकडून एक रात्र हवी आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता देविका नाही नाही म्हणत असते आणि लगेचच या मॅनेजरने देविकाला मिठीत घेऊन तिला चांगलं स्पर्श करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तेवढ्यात देविकाचा आवाज अचानकपणे बाहेर हॉलपर्यंत गेलेला असतो आणि हॉलमध्ये चहा पीत बसलेल्या सत्याला आलेला असतो. सत्या लगेचच आता देविकाच्या बेडरूममध्ये शिरतो. त्याने पाहिलेलं असतं की बेडवर देविकाच्या अंगावर चढलेला हा जो मॅनेजर आहे त्याला लगेचच आता सत्या एका हातानेच खेचतो आणि हॉलमध्ये फरफटत आणतो. त्याला कुत्र्यासारखं तुडतुड तुडवतो. अचानकपणे सत्याने तुडवायला लागल्यामुळे आता देविकाच्या त्या मॅनेजरला कळून चुकलेलं असतं, आता जर याच्या तावडीतून नाही सुटलो तर मेलो. लगेचच आता तो त्या सत्याला ढकलण्याचा प्रयत्न करतो आणि तिथून पळण्याचा प्रयत्न करतो आणि लगेचच घराबाहेर पडलेल्या त्या मॅनेजरला सत्या पकडण्याचा प्रयत्न करतो, पण तो पळून गेलेला असतो. तेवढ्यात निरूपा येऊन म्हणत असते, काय रे सत्या, परत तू बेवडेगिरी चालू केलीस का? का मारतोयस तू त्या देविकाच्या भावाला? अरे तो तुझ्यापेक्षा कैक पटीने पैसेवाला आहे. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, ए निरूपा, तुला माहिती आहे तो काय करत होता? तो देविकाच्या अंगावर चढला होता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, तुझ्या तोंडाला काय हाड, काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय ग देविका, काय बोलतोय हा? त्यावर देविकाला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बबडे काय ते खरं सांग, हा नक्की तुझा भाऊ आहे ना? कारण भाऊ असं कधी करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका पूर्णपणे गोंधळलेली असते. मित्रांनो, इथे देविका जर स्पष्टपणे बोलली की हा माझ्यावर असं काहीतरी करत होता तर मात्र सत्या त्याला सोडणार नाही, आणि नाही बोलली तरी सत्या त्याला सोडणार नाही. येत्या काळामध्ये त्या मॅनेजरचा सत्या चांगलाच चाकाचूर करणार हे मात्र निश्चित. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.